नमस्कार बांधवांनो, तुळजापूर जवळ नागोबा नळदुर्ग रोडवर नागोबाच्या समोर बरोबर बस पेटलेली आहे. चाळीस प्रवासीमध्ये अडकले होते. लोकसेवा फाउंडेशनला तात्काळ जनतेचे शेकडो फोन आले.
पोलीस प्रशासन हे सर्व सोबत आहेत.
आपण तात्काळ प्रशासनाला कळवलं आणि जागेवर मदत कार्य केलं. मित्रांनो, लोकसेवा फाउंडेशनने तात्काळ फोन केला नगरपालिकेला. नगरपालिकेची टीम गाडी पूर्ण पेटलेली आहे. घ्या पटकन घ्या. नागोबाच्या जवळ
बघा हे पंकज सरचं कर्तव्य दक्ष. सर, मी तुम्हाला पहिल्यांदा कॉल केला, याच्यावर काय तुम्ही बोलू शकताल?
बोलले सगळे. हो, धन्यवाद. काय ना, अग्निशामकची गाडी घेऊन आलो लगेच. झालं
समोरील साईड फुल मारा, समोरील साईड फुल मारा.
थोडं आपण घाबरत नाही हो. आपण कशाला घाबरत नाही जनतेच्या सेवेसाठी.
सगळ्यात पहिल्यांदा बघा पंकज शहाणे सरने, बघा बघा बघा
वर मारा, कुठं मारायचं मारा, वर मारायचं का? खालचं विसरा का?
बघा, सगळ्यात पहिल्यांदा अग्निशामक दलाच्या जे कर्तव्य दक्ष जे असतात परीक्षक, त्यांनी त्यांच्या आधी पंकज शहाणे सरांनी हातात गन घेतलेले आहे.
खालचं विसरा का? खालचं.
पाणी सर इकडे बघा एक बार. सर तुमचं काय म्हणणं, काय विचार सांगू शकता तुम्ही?
ही गाड्या सारखं पेटा लागल्यात, बंद पडा लागल्यात.
हा
आपण गेली महिनाभर त्याला जनजागृती करतो गाड्या बंद पडायल्यात म्हणून. त्याच्यावर डेपो डेपो मॅनेजरने त्वरित त्यांची जी काय मेंटेनन्स असेल ती काढल्या पाहिजे. सगळं विझवायचा प्रयत्न केला, पुन्हा मुलाखत घेऊ.
हो सर, बघा सरला काय काय
लवकर.
बघा सर, हा बघा
काय
सरांचं कर्तव्य करावं तेवढं सरांचं कमी आहे. सरांचं कसं आहे, अग्निशामक दलाच्या तुळजापूर
गाडी सत्तर टक्के आग पूर्ण विझलेली आहे. सत्तर टक्के प्रवासी उतरले, जीव जीव टळलेला आहे, जीवितहानी टळलेली आहे.
सर तुम्ही आल्यामुळं शंभर टक्के जीवितहानी टळलेलं आहे सर.
आम्ही सगळ्यात अगोदर लोकसेवा फाउंडेशन टार्गेट करते. आपण आलो का नाही?
हो सर, आलो आलो तुम्ही.
अग्निशामकची गाडीला पटकन कळवलं, अँब्युलन्सला कळवलं.
हो हो सर, हो सर.
काही लोक या ठिकाणी टीका करतात की हे नुसतं व्हिडिओ काढतात. आज व्हिडिओ काढला का?
नाही नाही सर, नाही सर.
तसं बोलणं सोपं आहे, त्यामुळे सहकार्य करा. आपला राग लोक नाही कोणावर.
हो सर, हो.
काढा ए बाजूला सारखं, बाजूला सारखं कृपया.
बघा पंकज सराचं कर्तव्य बघा, काय ते लोक म्हणतात की व्हिडिओसाठी करतात. बघा सरांचं कर
प्रवासी प्रवासी बाजूला सारखं, प्रवासी बाजूला सारखं. हो साहेब, कुठं राहिला अजून? कुठं राहिले?
सत्तर टक्के ऐंशी टक्के आग विझलेली आहे.
ओके ओके सर, धन्यवाद.
हा, नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. तेवीस ऑगस्ट दुपारी दोन वाजता तुळजापूरच्या नळदुर्ग रोडवर नागोबा मंदिरासमोर एस टी महामंडळाची गाडी पेटलेली आहे. सर्वात अगोदर मला फोन आला आणि मी अग्निशामकची गाडी घेऊन आलो. नगरपालिकेचे आभार, ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे आभार, संपूर्ण अग्निशामक दलाच्या टीमचे आभार. सर्वात प्रथम आपण गाडी इथं आणली. सर्वात अगोदर ह्या जनतेला विचारा, आपण ह्या ठिकाणी हातात माईक घेऊन, हातात पाईप घेऊन ह्या ठिकाणी घुसलेलो आहे. तुळजापूरचे काही लोक ह्या ठिकाणी टीका करतात, पंकज शहाणे व्हिडिओ काढता. आज व्हिडिओ काढला का? सगळ्या शेवटी व्हिडिओ काढता, हे लक्षात घ्या. आणि संपूर्ण ह्यांची एस टी महामंडळाची टीम आहे, नागरिक सतर्क आहेत आणि जीवित हानी टळलेली आहे. अतिशय गाडीची भयानक अवस्था आहे. पोलीस प्रशासनाचे आभार आहेत, सर्वांचे आभार आहेत, लक्षात घ्या. आणि आपण एक महिन्यापासून एक महिन्यापासून ही एसट्या का बंद पडतात आणि धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत म्हणून या ठिकाणी जनजागृती करत आहोत. आणि ह्यांचं ह्या ठिकाणी काय तांत्रिक बिघाड झाला माहित नाही, संपूर्ण इंजिन पेटलेलं होतं. संपूर्ण लोक, संपूर्ण ह्या ठिकाणी नागरिक प्रवासी खाली उतरले, हे बघू शकता. हे तसं करायचं नाही, काय व्हिडिओ ही नाही, चेष्टेचं नाही, माणसं मारू लागलेत. जिथं जिथं चेष्टा करायची तिथं चेष्टा करा, डान्स करा म्हणल्यावर पळून जातो. असं मित्रांनो, भीषण हानी टळलेली आहे. अग्निशामक दलाचे आभार, तात्काळ आले. अवस्था बघू शकता संपूर्ण त्यांचे प्रशासन आहे. साहेब, आग कशामुळे लागली काय सांगता येईल का? होय पाटील साहेब, आग कशामुळे लागली? मग हे वारंवार असं काय व्हायला? ह्याच्यामध्ये तांत्रिक बिघाडी वगैरे आहेत का काय मोठ्या प्रमाणात?
तांत्रिक बिघाड आपण सांगू शकत
आणि घाटामध्ये पण गाड्या बंद पडायला लागल्या, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात डागडुजी झाली पाहिजे. हा, कोणाची आयडेंटिटी, कोणाचं नुकसान तर नाही की जास्त?
मास्तर, तुम्ही आल्यामुळे लय सहकार्य झालं.
धन्यवाद धन्यवाद. निघाले ना नागरिक सगळे सुरक्षित आहेत.
प्रवाशाला काय हे नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित पोहोचले.
धन्यवाद धन्यवाद. ओके,
पंकजभाईंनी अग्निशमन दलाला कॉल केल्यानंतर तात्काळ गाडी दहा मिनिटात हजर झाली.
धन्यवाद भैया, धन्यवाद. आणि आपण आले आले व्हिडिओ काढला का मदत कार्य केलं? मदत काय केलं का नाही? हा, का व्हिडिओ काढला?
नाही नाही, मदत
मदत कार्य केलं का नाही? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जय तुळजा भवानी की जय. अवस्था बघा मित्रांनो एसटीची. मोबाईल आता ती छोट्या मोठ्या घटना होणार, आता एवढी मोठी घटना घडली. पोलीस प्रशासनाचे आभार आहे, तात्काळ आले. गाडी बघा शकता मित्रांनो, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम आहे इकडं इकडं. माझी पोरगी कुठं आहे? अहो, माझी पोरगी कुठं आहे? आमची माझी मुलगी अहो आलते माझ्यासोबत.
नाही, इथं आलं नाही.
मित्रांनो, ट्रॅफिक जाम आहे पूर्ण बघू शकता. आयला आमची नमस्कार, आमची मुलगी कुठे गेली? तर मित्रांनो हे बघू शकता, लहान लहान लेकरांना बी घेऊन यावं लागतं, नाही आहे. पोलीस प्रशासनाचे आभार आहेत.